Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा उडणार धुरळा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेत. सर्व राजकीय पक्षांनी या निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. सर्वच पक्षांचं लक्ष आहे ते मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर. राज्यातील महत्त्वाच्या महापालिकांमध्ये आपलाच महापौर बसावा यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. त्यात सर्व पक्षांचं लक्ष आहे ते मुंबई महापालिकेच्या महापौर पदावर. मुंबई पालिकेत आपलाच महापौर बसावा यासाठी आत्तापासूनच नेते मैदानात उतरलेत. वातावरण निर्मिती करायला सुरुवात झाली आहे. मागच्या 2 शतकांपासून शिवसेनेची मुंबई महापालिकेवर सत्ता होती. आता शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव ठाकरेंसाठी ही निवडणूक अस्तित्वाची ठरणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरेंनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली, तर दुसरीकडे मुंबई पालिकेत आपल्याच पक्षाचा महापौर होऊ दे असं गारहाणं देवाकडे घातले. तसेच कुणी ऐको किंवा नको, पण देव आपलं ऐकत असल्याचंही सांगत ठाकरेंनी महापालिकेवर आपलीच सत्ता येणार असल्याचं स्पष्ट केले. 2012 मध्येही उद्धव ठाकरेंनी देवाला नवस केला होता. त्यावेळी मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता आली होती आणि शिवसेनेचे सुनील प्रभू हे मुंबईचे महापौर झाले होते. या जुन्या आठवणीलाही उद्धव ठाकरे यांनी यावेळी उजाळा दिलाय. मुंबईच्या महापौर पदासाठी उद्धव ठाकरेंनी देवाला घातलेल्या गारहाण्यावरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. निवडणूक आल्यानंतर उद्धव ठाकरे देवाला आणि जनतेलाही विसरतात असं म्हणत बावनकुळेंनी ठाकरेंना लक्ष्य केले. आपल्याच पक्षाचा महापौर व्हावा यासाठी उद्धव ठाकरेंनी देवाला गाऱ्हाणं घातले. 2012ला गाऱ्हाणं घातलं आणि शिवसेनेचा महापौर झाला असंही यावेळी उद्धव ठाकरेंनी सांगितले. त्यामुळे अस्तित्वाच्या या लढाईत उद्धव ठाकरेंना देव पावणार का आणि 2012ची पुनरावृत्ती होणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.